च्या वतीने आज धरणे आंदोलन करण्यात येत आहे. काय नेमक्या मागण्या आहेत? मागण्या मान्य नाही झाल्यास पुढील भूमिका तुमची काय राहील?
अ, नमस्कार, मी डॉक्टर संतराम मुंडे, व्यवस्थापन परिषद सदस्य, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, नांदेड. आज या ठिकाणी एम फिल प्राध्यापक संघर्ष समितीच्या वतीने धरणे आयो धरणे आंदोलन आयोजित केलं आहे. कारण अ, महाराष्ट्र शासनाने सत्तावीस एक दोन हजार एकवीसला एक पत्र काढलं आणि ते परिपत्रक काढून अ, महाराष्ट्रातील प्राध्यापकाचे पदोन्नतीचे लाभ अ, स्थगित केले. ते तात्काळ चालू करावेत म्हणून आम्ही शासन स्तरावर अनेक वेळा पाठपुरावा केला, परंतु प्रशासनातील जे सहसंचालक, संचालक व सहसेक्रेटरी यांनी संगनमत करून अ, प्राध्यापकांना कसे लाभ मिळणार नाहीत याची पुरेपूर काळजी घेऊन अ, जे यू जी सीनं परिपत्रकाचं स्पष्टीकरण दिलं तर त्या स्पष्टीकरणात नसलेले मुद्दे त्या ठिकाणी ॲड करून प्राध्यापकांचं जे प्रमोशन आहे, कॅश प्रमोशन, ते रोखण्याचं काम केलं. त्यातील कहर तर अ, माननीय सहसंचालक किरण कुमार बोंदर या ठिकाणी आले आणि दिलेले लाभसुद्धा अ, शासनाचा कोणताही आदेश नसताना त्या ठिकाणी अ, काढून घेतलेले आहेत. अ, तर अशी मनमानी भूमिका सहसंचालकांनी घेतलेली आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी आज एक दिवसाचं धरणे आंदोलन केलेलं आहे. जर शासनानं यावर पंधरा दिवसात सकारात्मक निर्णय नाही घेतला तर आम्ही या ठिकाणी अ, आमरण उपोषण करणार आहोत. धन्यवाद.